MJ news 90 आजच चॅनलला सबस्क्राईब करा.
मी बकऱ्या मागं होती तेव्हा मला छेडछाड केली त्यांनी. मी माझ्या मावशीला सांगितलं, माझ्या मावशीला आणि त्यांना बी हाणलं आणि मला बंदुकीने हाणलं त्यांनी. त्यांनी बंदुकीने हाणलं ना, आता म्हणतात कारण केस आम्ही नाही घाबरत, ते तसे म्हणलेत. आणि मी काय म्हणलेच नाही. मी म्हणलं तर मावशीला म्हणले, मावशी हे मला छेडछाड करत होते, माझे कपडे फाडून हे पळून गेले आणि लग्नाला जायला होते. लग्नाला जायला होते, त्यांनी मला मागून येऊन बी मला शिव्या दिल्या, घरी घरी येऊन बी लय शिव्या दिल्या. मी तरी काय नाही म्हणले. आणि जेव्हा मी तिकडे गेले त्यांना सांगायला माझ्या मावशी की हे असं बोलू नका मुलीला, तर त्यांनी मग मला धरलं आणि मग मला बंदुकीने हाणलं की तू तुझ्या मावशीला का सांगितलं असं, की तुझ्या छेडछाड मी केली आणि तुला सांगायला मी म्हणलं होतं का असं. असं धरलं होतं त्यांनी मला. त्यांनी असं म्हणल्यावर मग मी माझ्या मावशीला सांगितलं की मावशी मला हे धमकी देतात की हे सांगू नको. तर मग त्यांनी मला असं धरलं आणि डोक्यावर बंदूक आणली. मामी तर त्यांच्या बी डोक्यावर आणलं त्यांनी धरून, तिला बी धरली, माझं डोकं फोडलं. मग मी बेशुद्ध झाल्यावर यांनी लात बुक्याने हाणली, मग यांनी मला उचलून आणले तिथून.
म्हणा गेली पोरीला का बरं मारलं, छेडछाड केली, तर लगेच ते गडी माणसं लगेच धावून आले, तर मला मारलं, कुऱ्हाडीने न जम्याने मला मारलं. विनंती आहे, मला न्याय भेटावा.
कोण मारलं तर मागून येऊन दोन तीन दाणे मानेवर दांडा मारला, पायावर आणि तोंडावर दांडा मारला.
तिथं माणसं होते सगळे.
लय 20-25 जण घेरा घातला मला.
हा हा तो इकडं होय.
मी एवढं विचारलं, आमच्या बायाला काहून मारलं तुम्ही, तर त्यांनी येऊन मला मारलं सगळ्यांनी. माझ्या तोंडावर दांडा मारला, माझ्या मानेवर दांडा, पायावर दांडे मारले.
नमस्कार, माझं नाव काजल चव्हाण आहे. आमची पोरगी बकऱ्या चारायला गेली होती. आम्ही लग्नाला गेला असता पोरगी लग्नाला बकऱ्या चारायला गेले. बकऱ्या चारायला गेल्याच्या नंतर नाही का पोरीला त्यांनी दमदाटी केली, शिव्यागाळ केल्या त्यांच्या माणसांनी आणि पोरीला धरून घाण घाण बोलत होते आणि आम्ही लग्नाला गेलेलो होतो. तिकून आल्याच्या नंतर आम्ही गेलो त्यांना सांगायला का पुरीला असं का बोलतास, तर त्यांच्या माणसं मागं लपलेले होते आणि त्यांनी येऊन धाड मारली. कुणी बंदुकीने मारलं पुरीला, कुणी छाती वळली आणि कुणी दगडांनी, तांबे, चाकू, कुऱ्हाड्या त्यांनी काढल्या आणि आम्हाला मारायची सुरुवात केली. आम्ही कसा बसा जीव वाचून आलो. आम्हाला न्याय भेटावा एवढीच विनंती आहे.